नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पीओपी मूर्तीवरील बंदी उठवली, मात्र विसर्जनाची बाब राज्य शासनाच्या कोर्टात. प्लास्टर ऑफ पॅरिस पासून तयार केलेल्या मूर्ती विरुद्ध शाडूच्या मूर्ती हा वाद सुरू असतानाच उच्च न्यायालयाने पीओपी मूर्तीवरील बंदी उठवली. मात्र केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने उच्च न्यायालयासमोर एक अट मांडली, ती म्हणजे गणपती विसर्जन नैसर्गिक पाण्याच्या स्रोतात विसर्जन करू नये आणि विसर्जनाबाबत 30 जून पर्यंत राज्य शासनाने तोडगा काढावा. यामुळे असे झाले आहे की इकडे आड तिकडे विहीर. 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी उत्सवाला प्रारंभ होत आहे. गणेश मूर्तिकारांकडे जेमतेम 2 महिने उरले आहेत. त्यातच वरुण राजाचा लहरीपणा सर्वांनाच माहीत आहे. खरे पाहता पीओपी वरील बंदी ही एप्रिल मे महिन्यातच उठणे गरजेची होती. तसे झाले असते तर जो आज गणपती मूर्तिकारांना तोटा सहन करावा लागत आहे तो लागला नसता. तसेच गणपती कारखानदारांनी कितीही प्रयत्न केला तरी गणेश भक्तांची मागणी येत्या 2 महिन्यात पूर्ण करणे शक्य नाही. आजच्या घडीला गणपती कारखानदारांची अवस्था खूप बिकट आहे, कारण गणेश मूर्तींची मागणी आहे परंतु ती पूर्ण करण्यासाठी वेळ आणि मनुष्यबळ त्यांच्याकडे उपलब्ध नाही. पीओपी वर काम करणारे कारागीर शाडू मातीवर काम करू शकत नसल्याने कित्येक कारखानदारांनी आपल्या कारखान्यातील मनुष्यबळ कमी केला आहे. त्यामुळे आता तातडीने कारागीर मिळणे शक्य नाही, ही विदारक स्थिती आहे. पेण तालुक्याची अर्थव्यवस्था गणपती कारखानदारीवर पूर्णपणे आहे, परंतु पीओपी मूर्तीवरील बंदी आल्याने पेण तालुक्याची अर्थव्यवस्था पूर्णतः कोलमडली आहे. आजच्या घडीला करोडोंचा नुकसान एकट्या पेण तालुक्यात झाल्याचा गणपती कारखानदारांकडून बोलले जात आहे.
मी अजित लांगी. आज मला ह्या गणपती कारखान्याला आज माझ्या 14 वर्ष झाली. पण ह्या 14 वर्षामध्ये जर बघायला गेलो तर ह्या वर्षीसारखं आमचं नुकसान कधी झालं नाही. नुकसान म्हणजे असं आहे की POPला काल परवानगी मिळाली, कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्याची परवानगी मिळाली, चांगली गोष्ट आहे, अतिशय आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. पण हीच जर परवानगी गेल्या 5 मेच्या तारखेला दिली असती तर आज तुम्हाला खरंच सांगतोय की ह्याच्यापेक्षा मोठा आनंद आमच्या POP मूर्तिकारांना ह्याच्यापेक्षा मोठा आनंद कधीच नसता. कारण आज सरकारने ही जी भूमिका घेतली ह्याच्यामध्ये आमचं एवढं नुकसान झालेलं आहे की कमीत कमी तुम्हाला सांगतो 50% धंदा तर आमचा पूर्णपणे बुडालेला आहे.
POP प्रदूषण करते, कोणत्या प्रकारे करते हे सिद्ध करावे. जर आपण बघायला गेलो, जर आज शेजारची कंपनी आहे JSW, जर JSW कंपनीचं एक दिवसाचं जरी प्रदूषण आपण पकडलं ना, तर मी सांगतोय की ह्या अख्ख्या म्हणजे अख्ख्या पेणमध्ये जेवढ्या मूर्ती तयार होत असतील त्या सर्व मूर्तींचं विसर्जनानंतर झालेलं प्रदूषण आणि JSWचा एक दिवसाचं प्रदूषण ह्याच्यामध्ये पण जमीन आसमानाचा फरक आहे. तर कुठेतरी सरकारने याचा सर्वांचा विचार करून आम्ही POP करणारे गणेश मूर्तिकार यांचा जरा विचार करावा आणि जे ह्या वर्षी जी परिस्थिती आमच्यासाठी निर्माण केली अशी परिस्थिती पुन्हा कधी निर्माण करू नये. सरकारला माझी हात जोडून विनंती आहे. गणपती यावर्षी गणपती POPचा मिळणं की मातीचा मिळणं मुश्किल होणार आहे सर. कारण अशी परिस्थिती झाली आहे की आज आम्ही जर दरवर्षी 5000 मूर्त्या करतोय, आज आम्ही जेमतेम 1,500 ते 2,000 मूर्त्या तयार करू अशी परिस्थिती झाली आहे. कारण वेल आमच्या हातातून पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार मी सरकारला ठरवेन.
तसेच गणपती कारखानदार प्रदूषणाबाबत बोलताना रासायनिक कारखान्यातून जो प्रदूषण होतोय त्याच्या एका दिवसाच्या प्रदूषणा एवढे देखील पूर्ण वर्षभर गणपती कारखान्यातून प्रदूषण होत नाही असे ठाम सांगतात. एकंदरीत प्रदूषण मंडळाने जी भूमिका आज घेतली ती भूमिका एप्रिल मे मध्ये घेतली असती तर गणपती कारखानदारांचा आर्थिक नुकसान झाला नसता एवढे नक्की. विसर्जनाबाबत राज्य शासनाची भूमिका आता महत्वाची राहणार आहे, कारण कृत्रिम तलावांचा विचार करता 2 फुटांपर्यंत मूर्ती कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन करता येतील, परंतु इतर उंच मूर्तींचे आव्हान शासनासमोर असणार एवढे नक्की. तर येत्या 30 तारखेला महाराष्ट्र शासन कोणता निर्णय घेतोय याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.